डॉक्टर डॉक्टर कशी कशी म्हणजे माझी बायको शांती आणि हे बघा ही माझा भाऊ आहे, ह्याची बायको ॲडमिट आहे. हा कसं काय म्हणजे पोटावर पडली ती माझी बायको आहे ना, ती पोटावर पडली बघा शांती. कशी कंडिशन कशी आहे आता? हा म्हणजे जीवाला काय धोका तर नाही ना? हा
हे बघा मामा, आता त्यांचं शिजर करावं लागेल, ऑपरेशन करावं लागेल. 7व्या महिन्यातच आहे ना आता त्यांचं काय माहिती आहे का, बाळ फिरलेलं आहे, आणि बाळाने आहे ना पोटात शी केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या जीवाला किंवा बाळाच्या जीवाला धोका असू शकतो. त्यामुळे आहे ना ऑपरेशनचं आहे ना तयारी करावं लागेल आम्हाला. तुम्ही पैसे भरा इथं.
जीवाला धोका असं कसं जीवाला धोका असू शकतो? हा तुम्ही डॉक्टर आहे ना? हा हे बघा मी पैसे भरतो, तुम्ही ऑपरेशन करायची तयारी करा, करा लवकर. हा दोघं सुखरूप झाली पाहिजेत, दोघं बाळ आणि आई. हा दोन्ही वाचवा डॉक्टर साहेब.
हे बघा मामा, इथं बडबड करू नकास. आम्ही आहे ना डॉक्टर आहे, देव नाही आहे. आम्ही आमच्या तऱ्हेने ना खूप प्रयत्न करू. आमच्याशी जेवढं होईल ना शक्य तेवढं आम्ही खूप प्रयत्न करू वाचवण्याचा दोघांना पण.
दादा हे बघ, वहिनीला आणि पार्वतीला काय होणार नाही, सुखरूप होईल. तू टेन्शन घेऊ नको जास्त. काय टेन्शन घेऊ नको, मी घरी जातो आणि पैसे घेऊन येतो. तू इथंच बस, तू टेन्शन घेऊ नको कसलं सुद्धा काय नाही, सगळं व्यवस्थित होईल. ऐक जरा, आणि डॉक्टरांना सारखं काय विचार नको, ते त्यांना आहे ना त्यांचं त्यांचं काम करू दे. महादू काय झालं का? हा नाही नाही मी काय म्हणतो, पार्वतीला आणि ह्या दोघीला, हा शांतीला, दोघी पण एका दिवशी. हा नाही मी काय म्हणतो, शांतीला किती वेळा सांगितलं काळजी घेत जा, काळजी घेत जा. हा तिला अजिबात आहे ना काळजी, स्वतःची काळजीच घ्यायला येत नाही आणि बसली पोटावर पडून सरी. आता काय करायचं? हा नाही कमी जास्त झालं झालं तर काय करायचं काय? मी म्हणतो किती वेळा सांगितलं या शांतीला की बाबा घेत जा व्यवस्थित जरा थोडीशी काळजी, थोड्या दिवस तरी. दादा हे बघ, त्या पोराने सांगितले मला काय झालं होतं ती. ते बघ काय माहितीये का, ते शेजारची पोरग आहे ना, ती कुठं तरी खेळत होतं आणि बॉल लागला वहिनीच्या पोटाला, बॉल लागला असं वहिनी पडल्या, शांत वहिनी पडल्या. आणि पार्वतीचं आता डिलिव्हरी चालली, तिच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तिचं पोट दुखत होतं आणि पार्वतीने फोन केला शांत वहिनीला. मग शांत वहिनी आले इकडं, माझा फोन काय लागत नव्हता, मग माझा फोन नव्हता लागत म्हणून शांत वहिनीला फोन केला आणि शांत वहिनी पार्वतीला मदतीसाठी आले आणि वहिनीलाच असं झालं. हां त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नको. डॉक्टर काय म्हणलेत, दोघींना वाचवण्याचा प्रयत्न करू. पार्वतीचं काय संबंधच नाही, तिचं पोट दुखतंय त्याच्यामुळे तिची डिलिव्हरी होईल व्यवस्थित. वहिनीचं सुद्धा काय चिंता करू नकोस. दादा दादा हे बघ, असं असं धीर सोडून चालणार नाही आपल्याला. मी आलो जरा, पैसे भरायला सांगितलेत ना, पैसे भरतो. असं खचून जाऊ नकोस, होईल व्यवस्थित.
रिया, आईला फोनवर बोलून झालं असेल तर स्वयंपाक पाण्याचं बघ आपलं. पोटात कावळं वरडायला लागलं. आईला एकाचं दोन करून सांगते. हा अहो आई असं काय बोलताय? मी काय आता माझ्या आईला पण फोन करायचं नाहीये का? हा आता संजनाचं लग्न झाल्यानंतर तुम्हाला फोन करणारच नाही का संजना? मग मी आईला दोन शब्द बोलले तर तुम्हाला काय पोटात दुखायला लागलं लगे तुमच्या?
अगो बाया, अगं माझं कशामुळे पोटात दुखन? हा, अगं बस की दिवसभर 24 तास आईसोबतच बोलत बस. मी तर म्हणते काय कर माहितीये का, इथं राहूच नको, जा आईच्या इथंच जा. तुला लईच आईची आठवण येते, सतत बोलत राहते, तर मी म्हणते कशाला उगा फोनवर पैसे वाया घालते, जा की तिथं जाऊनच राहा कायमची मग. हा, अगं माझ्या पोटात दुखत नाही तू आईसोबत बोलते म्हणून, पण बाहेर जाऊन काय गरज आहे बोलायची? हं? माझ्यासमोर काय झालं बोलायला? एवढी बाहेर जाऊन पार गेटच्या बाहेर जाऊन सनी बोलते म्हणून म्हणलं काय बोलत होती आमच्याविषयी? हं? काय आईचं कान भरत होती काय तुझ्या? आणि काय करणार आहे तुझ्या आईचं कान भरलं तरी? हा, मारेल का मी तर इथं येऊन सनी मारेल का तुझी आई मला? हा, हे बघा आई, काय माहितीये का, तुम्ही ना असं बोलता म्हणून सरी मी तर म्हणते तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तुमची पोरगी पोलीस स्टेशनमध्ये आहे. हा, तुमच्या पोरीने सगळं खानदानामध्ये, सगळ्या भावकीमध्ये, सगळ्या ह्याच्यात नाक घालवलं, हे दिसतंय ना तुम्हाला? हा, आणि तुमची सून एवढी चांगली वागते, तुम्हाला खाया प्या टायमाला देते, आईसोबत कुठं दोन शब्द बोलते, तर तुम्ही मला असं बोलताय. तुमच्या पोरीसोबत काय करसाल तुम्ही? हं? बघा ना पोरीने काय केलंय कारस्थान, हे सगळं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसली आहे. हा, तरी पण तुम्हाला लय पुळकाय तिला सोडून आण सोडून आण असं म्हणता. हा, आणि ह्याच्या जागेवर जर सुनाने केलं असतं तर किती काय गावभर तुम्ही केलं असतं. ह्याचं जरा थोडंसं जाणीव ठेवत जा आणि मग बोलत जा. हा, सुनाला सुनाला म्हणजे बाहेरची पोरगी आणि आपली पोरगी म्हणजे आपली. हा, हे कुठला न्याय झाला? अगो बाई, हिला लईच तोंड सुटायला लागलंय. हा, मला वाटतं आई बापाने लईच कान भरलेलं दिसते ते की सासूला उलट बोलायचं, तिचा अपमान करायचा, तिचं ऐकून काय घ्यायचं नाही म्हणून. हा, नाही संजनाचं काय आलं मध्ये? माझ्या पोरीचं कशाला नाव घेते? आपल्या दोघीसोबत बोलणं चाललं होतं ना. हा, मी काय तुला काय बोलले का उलट जास्त की तुम्हाला शिकवायला लागली आहे? हा, माझ्या पोरीने किती नाक नाक घालवलंय आणि किती इज्जत घालवली ती मला दिसतीये. तू सांगायची काय गरज नाहीये का? तुला घालवायची का? घालव बघ मग, तू पण नाक घालव. हा, लपडी कर, माझ्या पोराला धोका दे, काय लय तुला असं वाटतंय का? नाही, कर कर, माझ्या पोरीची बराबरी करते ना तर कर बाई. हा, तशी पण आणि अशी पण कुठं माझं ऐकते नाही तरी माझ्या पोराला तर मुठीतच घेतलंय. हा, बैल भाड्याती बायकोच ऐकत राहतो सतत. हे बघा आई, माझ्या आई वडिलांचं आहे ना नावावर आहे ना गुगऱ्या रचू नकाच तुम्ही. हं? तुम्ही तुमचं पोरग बघा, पोरगी बघा, तुमच्या तुमच्या संसारातलं बघा. मी आहे ना, मी म्हणून तुम्हाला चांगली भेटली आहे. माझ्या जागेवर जर दुसरी सून असते ना तर तुम्हाला अक्षरशः लय भांडली असती आणि तर राहिली नसते तुमच्या कार कार म्हणले असते सासू लय भानकडळी, जावं आपलं. पण मी ना विचार करते तुमच्या खानदानाचा, माझ्या आई वडिलांचा जरा विचार आहे ना माझ्या डोक्यात, म्हणून सनी. नाही तर तुम्हाला चांगली भेटली असते ना छपरी पोरगी, मग कळालं असतं तुम्हाला. मी आपलं चांगल्या घरातली सज्जन सून भेटली ना तुम्हाला, म्हणून तुम्ही अक्षरशः लय डोक्यावर चढताय. पण हे बघा आई, बाद झालं. हा, मी आईसोबत कुठं दोन शब्द बोलली तर तुमच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. हा, आणि तुमची पोरगी जी नाही ती वागते ती सगळं चालतंय. हा, तुमच्या पोरीमुळे आमच्या तिकडे आईबापाचं सुद्धा नाव गेले. हा, रियाची ननंद अशी, रियाची ननंद पोलीस स्टेशनमध्ये गेली. हा, माझं सुद्धा माझ्या आईवडिलांचं माझं नाव बदनाम होतंय, समजलं का? अगं ए, हा काय भांडली का तुझ्यासोबत? हा, आणि मी म्हणून टिकली ही झाली, निघ की मग आताच्या आता निघ, काय गरज नाही तुझी, माहितीये का? मी तर म्हणते तू घरात आल्यापासून आहे ना संजना बिघडल्यासारखी करायला लागली. नाही ते माझी पोरगी ना माझ्या शब्दाच्या बाहेर नव्हती, तूच माझ्या पोरीचं कान फुकलं, तिला काहीतरी सांगितलं, भरवलं, म्हणून माझी पोरगी वाया गेली, तुझ्यामुळे वाया गेली. हा, आणि तू काय म्हणतीस ग? हा, असं काय बोलत जायचं इथं बोलायचं नाहीये काय. आधीच मी माझ्या पोरीच्या ह्याच्या म्हणजे भरपूर टेन्शनमध्ये आहे. येऊ दे येऊ दे आदित्याला, येऊ दे आदित्याला. म्हणते हो तुझ्या तुझ्या जरा बायकोचं तोंड आवर आवर जरा आवर घालायचं. हा, सांग तिला जरा, लई तिचं तोंड चपाट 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 करायला लागलंय. कोळा उठला तुला सका? हा, माझ्याच्या तोंडाला तोंड लावते काय? मुस्काड फोडील बघ.
काय माहितीये का आई, तुम्ही म्हणता ना मुस्काळ फुडीत, तर देवाने मला पण हात दिले, ही विसरू नकास. हं? तुम्ही जर तुमच्या सोनावर हात उघडू शकतो, पण मी पण तेच करू शकते. मी घाबरणार नाहीये. तुम्ही मला दोन थोबाडीत लावल्या, मी पण लावेल. मी वयाचा मान करणार नाहीये. माझी सासू येईन हिन, तिचा कशामुळे मार खाऊ मी? त्यामुळे हे बघा, लक्षात ठेवा, मुस्काळ फोडायचं आहे ना फोडा, तुम्ही मुस्काळ फोडा. दिल्या देवाने हात मला, मग मी बघा परत म्हणू नका की सुनेने हात उचलला म्हणून. आता गं बाई, तू मला हाणणार आहे का? हा नाही हाणणार आहे का? म्हणजे आता जी तुझ्या त्या आईसोबत बोलत होती, तुम्हाला हाण, हा म्हणजे सासूला हाण असं शिकवलं का तुझ्या आईने? हा लाव तुझ्या बापाला फोन लाव, आबासाहेबला फोन लाव. म्हणते तुमच्या पुरीला आहे ना अक्षरशः लय तिचं तोंड हिवायला लागले, सासूवर हात उचलायला लागले, सासूला अशी बोलायला लागले. तुमची पुरगी आहे ना तुमची घेऊन जावं म्हणते, काय गरज नाहीये. अहो आई, ही माझं घर आहे. हा माझं ते पण घर आहे माझ्या आई वडिलांचं, पण ते माझं बाहेर आहे आणि हे सासर आहे, नवऱ्याचं घर आहे हक्काने. हा आणि माझ्या वडिलांना काय फोन करणार आहे तुम्ही? हा माझ्या आई वडिलांना माहित आहे तुम्ही काय लायकीचे आहेत ते, कळलं का? त्याच्यामुळे आहे ना मी इथं आहे ना, तुम्ही किती जरी लावलं तरी माझं हक्काचं घर आहे, इथंच राहणार आहे मी. तुम्ही हाकलून नाही लावू शकत मला, कळलं का? मी फक्त तुम्हाला हेच सांगितले. काय सांगताल तुम्ही? हा आणि कधी मी सांगेल ना माझ्या आई वडिलांना नाही किंवा कुणाला तर आधी त्यांना सांगणार आहे ना, कान भरणार आहे, मी सांगेल की आई म्हणते की तुझं थोबाड फोडल, मग मी म्हणली की मला पण देवाने हात दिले म्हणून काय चुकलं माझं? अगो बाई, काय आईला काय फोनवर बोलली आणि किती चुरचूर बोलायला लागली. हा सासूलाच मारीन म्हणायला लागली. आता हिला गोळा उठला सका, आधीच टेन्शन मध्ये ही काय बाय नवीनच. येऊ दे ना आधी त्याला येऊ दे, सगळं सांगते तुझी बायको बघ काय बोलली म्हणते. हो बाळ, माझं बाळ कुठे आहे? डॉक्टर साहेब, सिस्टर, माझं माझं बाळाला आणा ना, मला बघायचंय. आ काय झालं मला? मुलगा का मुलगी झालं? आ डॉक्टर साहेब काय झालं सांगा ना, तुम्ही असं का बघताय? आ
हे बघा मावशी, तुम्हाला तुम्हाला मुलगा मुलगा झाला होता.
मुलगा मुलगा झालाय मला? हा आणा ना, आणा ना, माझ्या माझ्या बाळाला मला बघायचंय. आ कधी भेटेन बघायला मला? कुठे ठेवलंय तुम्ही? हा आणा ना, आणा ना, मला मला थोडं बघू द्या. हा बघू द्या त्याला, नंतर वाटलंच त्याला तिथं ठेवा जिथं तुम्ही ठेवता तिथं त्यांना, बाळांना. मला बघू द्या ना, बघू द्या ना माझ्या बाळाला.
अहो हे बघा, तुम्ही तुम्ही आराम करा जरा. हां आराम करा.
आराम? अहो आराम कसला? हा माझी डिलिव्हरी झाली ना, हा नॉर्मल डिलिव्हरी झाली ना माझी. मग मला आता तुम्ही, मला माहिती आहे सीझर झाल्यावर तुम्ही 7-8 दिवस सोडत नाही. हां आणि ती माझी जाऊ शांताबाई, हां तिला काय झालं? हां आणि कसं आहे तिचं बाळ?
हे बघा, तुम्ही ज्यावेळेस आलो होतात ना त्यावेळेस तुमची जाव आणि तुम्ही आलतात ना, तर तुमच्या जावाचं शिजर केलंय. हं? आता ते सध्या आहे ना झोपल्यात आहे, म्हणजे कारण ते आता सुद्धीवर नाही येते आणि त्यांना मुलगी झाली आहे. त्यांची मुलगी सुखरूप आहे आणि त्या सुखरूप आहेत, त्यांना काही कुठलंही आता संकट नाही आहे त्यांच्यावर. पण तुमचा मुलगा नाही राहिला, आम्ही तुमच्या मुलाला नाही वाचू शकलो, सॉरी.
काय म्हणताय तुम्ही? हा, माझ्या माझ्या मुलाला तुम्ही वाचू नाही शकलात. मला मला मुलगा झाला होता आणि माझ्या जावाला मुलगी झाली. हा, तिला तिला पोटात बॉल लागला होता. तिचं सातव्या महिन्यात तुम्ही सिजर केलं आणि ती सुखरूप आहे. आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली, मला काहीच त्रास नव्हता, पोट दुखत होतं आणि तुम्ही माझ्या बाळाला मारून टाकलं. हा, माझ्या बाळाला मारून टाकलं तुम्ही. हा, माझं बाळ द्या, माझं बाळ द्या मला.
बघा, हे बघा, शांत राहा, शांत राहा. आम्ही आमच्या तऱ्हेने खूप प्रयत्न केलं बाळाला वाचवण्यासाठी, पण नाही ना, एकच ऑप्शन होता, बाळाला तरी वाचवायचं नाहीतर आईला तरी वाचवायचं. पोटामध्ये आहे ना, हे बघा, पोटामध्ये सी केली होती, त्याच्यामुळे आम्ही आहे ना बाळाला नाही वाचू शकलो. हे बघा, सॉरी, I am sorry, आम्हाला माफ करा.
माझं बाळ, माझं बाळ. किती वर्षांनी, किती वर्षांनी मी अक्षरशः दिवस गेले होते. माझं बाळ मारलं डॉक्टर तुम्ही. तुम्ही दोघांनी माझं बाळ मारलं. पोलीस स्टेशनमध्ये जाणार मी, तुमच्याविषयी कंप्लेंट करणार, तुमच्याविषयी कंप्लेंट करणार, हा, तुमच्या हॉस्पिटलचं नाव बदनाम करणार आहे. तुम्ही माझ्या बाळाला मुद्दामून मारलं, तुम्ही माझ्या बाळाला मुद्दामून मारलं. मला काही सुद्धा दोष नव्हता, माझ्या बाळाला मारलं.
अहो हे बघा, आम्ही काय म्हणतोय, हा हे बघा, बाळाला जर वाचवलं असतं तर तुम्ही राहिले नसतं. तुम्हाला सांगितलं ना, एकच ऑप्शन होता आमच्याकडं, बाळ किंवा आई. मग मला सांगा, तुमचा जीव घ्यायचा होता का? हा.
आलं लक्षात माझं डॉक्टर, तुम्ही मारलं ना माझ्या बाळाला, म्हणजे म्हणजे माझ्या बाळाला वाचवलं असतं तर मी मेली असते. मला वाचवलं तर माझ्या बाळाला मारलं तुम्ही डॉक्टर, मी सोडणार नाही तुम्हाला.
ओ बाई, आम्ही नाही मारलं, आम्ही लय प्रयत्न केलं तुम्हाला वाचवण्याचा आणि तुमच्या बाळाला वाचवण्याचा. मी तेच सांगतो या. हे बघा, कोण एक जण कोणतरी वाचणार होतं. हा हे बघा, शांत राहा, शांत राहा. मला माहित आहे की हे बघा, तुमचं बाळ ह्या जगात राहिलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला आहे ना खूप खूप त्रास झालेला आहे. हा, मी समजू शकतो. ऐका, तुम्ही शांत राहा. आम्ही आमच्या तऱ्हेने खूप प्रयत्न केलं.
माझं बाळ, माझं बाळ. डॉक्टर, डॉक्टर, तुम्ही तुम्ही कुणाला सांगितलंय अजून? माझ्या माझ्या नवऱ्याला, धीराला, माझ्या जावला, त्यांना माहित आहे की मला मेलेलं बाळ जन्माला आलं? तुम्ही असं सांगितलंय का त्यांना? कुणा कुणाला सांगितलंय डॉक्टर? प्लीज सांगा ना तुम्ही.
हे बघा, अजून कुणाला सांगितलेलं नाहीये. हं? तुमचे मिस्टर आणि तुमच्या जावयाचे मिस्टर इथं नाही येते, त्यांना पैसे बाहेर भरायला सांगितलं होतं. एक जण गेले गोळ्या औषध आणायला, म्हणजे ते दोघं नाही येतं इथं. आल्यानंतर त्यांना सांगतो. हं? आणि तुमची जाऊ म्हणणारी, आता त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे, त्यामुळे त्या झोपलेत आणि त्यांची मुलगी आणि ते दोघं सुखरूप आहेत.
डॉक्टर, हे बघा डॉक्टर, तुम्ही तुम्ही मला पोलीस स्टेशनमध्ये द्या, काय पण करा, नाहीतर मला मारून टाका. हे बघा, मी तुम्हाला जे काही सांगते ते तुम्ही ऐका, नाहीतर जसं तुम्ही माझ्या बाळाला मारलंय ना, तसं मी सुद्धा, मला सुद्धा एखादा इंजेक्शन द्या आणि मारून टाका. मला सुद्धा काही अधिकार नाही आहे जगायचा. माझं बाळ मारलंय ना तुम्ही, हे बघा लक्षात ठेवा, नाहीतर मी मी इथं काहीतरी तुमच्या हॉस्पिटलमध्ये काहीतरी करून घेईन आणि स्वतःला संपून टाकन बघा. हे बघा, तुम्हाला कुठलं मान्य आहे डॉक्टर साहेब? मी तुम्हाला, डॉक्टर साहेब, मी तुम्हाला 1 लाख रुपये देते, पण तुम्ही माझं एक काम करा ना. माझी आईची तळमळ आहे, माझं एक काम करा डॉक्टर साहेब. जर तुम्ही नाही केलं तर मी स्वतःला संपवून घेईन. हां.
अहो काय बोलताय तुम्ही? हा, हे बघा, तुमचं डोकं तर ठीक आहे ना? तुम्ही काय बोलताय तुम्हाला तर कळतंय का? हा.
डॉक्टर, एका आईचं बाळ एवढ्या दिवसात तिला दिवस गेले होते आणि अचानक तिचं बाळ मरतं, तुम्ही मारता त्याला, तर मग ती आई पागल नाही होणार का, एडी नाही होणार का? सांगा बरं डॉक्टर साहेब. हा, म्हणून सनी मी जे म्हणन ते करावं लागेल तुम्हाला. त्याच्या बदल्यात 1 लाख रुपये देते मी. डॉक्टर साहेब ऐका तेवढं.
आईला हे बरोबर ठीक आहे. काय म्हणणं काय आहे तुमचं? काय म्हणायचं नक्की तुम्हाला?
डॉक्टर हे बघा, मी तुम्हाला 1 लाख रुपये देते आणि तुम्ही जर हे गोष्ट नाही केली तर तुम्हाला मी सांगितलं मी काय करेल म्हणून. मी राहणारच नाही ह्या जगात आणि तुमच्यावर नाव टाकणार आहे. मग बघा तुमचं हॉस्पिटल, तुम्ही सगळे दानाला जासाल. बघा कुठलं मान्य आहे ते. हे बघा डॉक्टर साहेब, ती माझी जाऊ म्हणणार आहे, तुम्ही तिचं शिजर केलं, तिला मुलगी झाली ना, हां तुम्ही तिला सांगून टाका की की तुला बाळ झालं होतं, म्हणजे तुला मुलगा झाला होता आणि तुझा मुलगा मेला, हां वारला तुझा मुलगा, असं सांगून टाका आणि मला मुलगी झाली आहे, इथं ठेवा, हां इथं ठेवा. म्हणजे हे बघा, मी फक्त हे सांगाय पुरतं असेल, हे फक्त आपल्या ह्याच्यात तिघामध्येच राहील. पण डॉक्टर साहेब काय माहिती आहे का, ती मुलगी माझी म्हणून मी तिला देणार, हं? म्हणजे ती ती रडणार ना माझा मुलगा मेला वगैरे म्हणून, मग मी तिला म्हणणार की हे बघ ही माझी मुलगी धर तुला, हां असं सांगणार मी. तुम्ही तेवढं करा, त्या मुलीला आणा आणि इथं झोपवा, ती माझ्या जावाची मुलगी इथं झोपवा आणि तुम्ही त्यांना सांगून टाका की तुम्हाला मुलगा झाला आणि मेलेलं बाळ जन्माला आलं, असं सांगून टाका डॉक्टर. नाहीतर नसेल सांगायचं, हां द्या पोलीस स्टेशनमध्ये, काय समजायचं ते समजा तुम्ही, मी करते काय करायचं ते, तुम्ही मला अडू नाही शकत.
अहो मावशीबाई, असं काय पण काय काम करायला सांगताय? हा, हे चुकीचं आहे सगळं, हे चुकीचं आहे. आणि आम्हाला जर पकडलं गेलं ना तर हा ह्याच्या आधी ना आम्हाला खरं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला हे करतील. तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
डॉक्टर मी काय म्हणलं तुम्हाला, ह्यातमध्ये नुकसान काय सांगा ना. हां फक्त माझ्या जावाची जी पोरगी आहे ती माझ्यापाशी ठेवायची आणि मी तिला काय सांगणार आहे की मी माझी पोरगी म्हणजे माझं बाळ वारलंय ना, माझं बाळ मेलं, तुम्ही मारलं ना माझ्या बाळाला, म्हणून फक्त पोरगी इथं ठेवा, मी माझ्या जावाला देऊन टाकणार. मी म्हणणार की मला पोरगी नको, पोरगा हवं होतं असं म्हणणार आणि तिला देऊन टाकणार पोरगी मी. एवढंच करायचंय, म्हणजे ते त्यांची ताटातूट करणारच नाहीये, तिची पोरगी तिच्याकडेच राहणार आहे, तिच्याकडेच वाढणार आहे डॉक्टर साहेब. पण पण फक्त फक्त तिला असं तिच्या डोक्यात फक्त असं आलं पाहिजे की ही पोरगी म्हणणारी माझी नाही आहे, माझ्या पोटी जन्म नाही घेतला, एवढंच तिच्या डोक्यात सतत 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 आलं पाहिजे. हां एवढंच करा. ह्यातमध्ये नुकसान काय आहे मला सांगा, ह्यातमध्ये काय नुकसान आहे? तुमचं नुकसान होतंय? नाही होत ना. हां ती जी माझी जाऊ म्हणणारी तिची तिला पोरगी भेटते, मग नुकसान काय आहे? फक्त माझं नाव आहे की बाबा माझ्या पोटी त्या पोरीने जन्म घेतलाय, एवढंच आहे ना. मग नुकसान कुठे आहे सांगा ना, कुणाचं नुकसान होतंय?
आईला काय डोक्याला ताप आहे राव. नुकसान तर काय होणार नाही म्हणायला, पण समजा ज्या आईने जन्म दिलाय ती आई नाही असं सांगायचं, त्याच्यापासून ही गोष्ट लपवायची.
ही बाई आडमुठेला का काही करल, पर्यायच नाही. काय होतंय, एवढं काय चुकीचं नाही. ठीक आहे, ठीक आहे, पण 1 लाख रुपये द्यायला इसरायचं नाही. हं? 1 लाख रुपये द्यायचं. बिल आले असं समजा किंवा काय समजा, पण ती द्यायचं. हं? जसं तुम्ही म्हणाल ना तसंच होईल. हं? ती बाई काय सुधीवर नाही आलेली अजून, ती पोरगी इथं ठेवणार आणि बाकीचं जे काय पुढचं ते तुमची तुम्ही बघा. हं? आमचं काम काय आहे की बाबा तुम्हाला मुलगी झाली आणि तुम्ही सगळे सुखरूप आहे आणि त्यांना मुलगा झाला होता पण ह्या जगामध्ये नाहीये असं सांगायचं, एवढंच काम आहे. त्याच्या पुढचं तुम्हाला जे काय करायचंय ते आमच्यापर्यंत आलं नाही पाहिजे. हं?
तुम्ही चिंता करू नका, तुम्ही चिंता करू नका डॉक्टर साहेब. माझ्या माझ्या बाळाला तुम्ही मारले, मी हे कुणालाच नाही सांगणार, पोलिसांना नाही सांगणार. मी पण जगल. विचार करा ना, माझं बाळच नाही या जगामध्ये आणि तुम्ही माझं नाही काम केलं तर मी खरंच मरणार आहे. कुठं नाही कुठं मरणार, तुमचं नाव सांगणार आहे बघा. हे तुम्हाला पाप लागेल का नाही सांगा बरं. त्याऐवजी यातमध्ये काय चुकीचं आहे सांगा ना. तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला जेवढं काम सांगितलं तेवढंच करा, निघा तुम्ही.
ठीक आहे, येतो.
डॉक्टर तयार झाले. माझं बाळ राहिलं नाहीये. काय केलं होतं, 9 महिने पूर्ण झालं तरी माझं बाळ वाचलं नाहीये. माझं बाळ आलं नसतं म्हणजे वाचवलं असतं तर मी मेली असते. मला वाचवलं म्हणून बाळ माझं, काय हरकत नाही. पण शांताबाई, तुला मुलगी झाली ना आणि तू सुखरूप आहे आणि 7व्या महिन्यात डिलिव्हरी असून तू सगळी सुखरूप आहे, आनंद घेणार, असं कसं होईल शांताबाई? तुला आनंद घेऊन नाही देणार. देवाने माझ्यापासून हिरवून घेतलं ना सुख माझं, माझं सोन्यासारखं बाळ राहिलं नाहीये ना शांताबाई. बघ आता काय करते, तुला कळेल हे आता. शांताबाईला असं सोडणार नाहीये मी. माझी पोरगी म्हणून सनी ना आयुष्यभर तुला आहे ना आता भोगावं लागेल बघ. माझ्या आहे ना माझी गुलाम व्हावं लागेल शांताबाई तुला. बरोबर करते मी आता. हां, डॉक्टरनी मला आहे ना खरं 5-6 महिन्यापूर्वी मला म्हणत होते काळजी घ्या, गोळ्या खावा, तुमच्या बाळाला आहे ना अक्षरशः वाढ होत नाही व्यवस्थित, सोनोग्राफी करा. 6 महिने झाले मी काहीच लक्ष नाही दिलं. डायरेक्ट 9व्या महिन्यात आली मी पोट दुखायला लागल्यावर. त्यामुळे बिचारा डॉक्टरांचे पण काही दोष नाही आहे. दवाखान्यात 6 महिने नाही आले, सोनोग्राफी नाही केली, बाळाला काय दोष आहे, कशामुळे बाळ माझं गेलं, बिचारा डॉक्टरांना तर कसं काय कळणार आहे. आलीच नाही, त्यांचं ऐकलं नाही आहे मी.
सिस्टर, कसे बाळ आणि ती माझी बायको हा सुखरूप आहेत ना? ऑपरेशन आता झालं ना, सक्सेस झालं ना? कसं आहे बाळ, हे सगळे कसे आहेत? माझ्या भावाची बायको ते ॲडमिट होती आणि माझी बायको पण कसे आहेत? हा, दोघे कसे आहेत आणि कसे आहेत बाळ, कसे आहेत? हा.
हे बघा भाऊ, तुम्ही शांत व्हा जरा आणि मी जे काही सांगेल ते तुम्ही नीट ऐका.
शांत व्हा, नीट आहे का म्हणजे काय म्हणायचंय काय? हा, काय झालं डॉक्टर? हे बघा, मी घाबरल्यासारखं झालोय, तुम्ही असं काय बोलू नकास. पटकन सांगा काय झालंय, सगळे व्यवस्थित आहे का ते सांगा पहिलं. व्यवस्थित आहेत का नाही हे सांगा फक्त.
हे बघा काका, तुम्ही जे जे ह्यांच्या मिसेस आहेत ना, कोण पार्वती नावाचे, ते सुखरूप आहे आणि त्यांना त्यांना मुलगी झाली आणि तुमच्या बायकोला मुलगा झाला होता.
अच्छा, म्हणजे हा ती पार्वती म्हणणारी माझी वहिनी आहे, त्यांना मुलगी झाली आणि माझी बायको म्हणणारी मुलगा झाला होता. मुलगा झाला का होता म्हणजे काय म्हणायचं का तुम्हाला सिस्टर? हा, स्पष्ट बोला माझ्यासोबत.
हे बघा, मुलगा झाला होता म्हणजे आम्ही आणि आमच्या टीमने, डॉक्टरांनी सगळ्यांनी प्रयत्न केलं, पण त्यातमध्ये एकच ऑप्शन होता, आई वाचल किंवा बाळ वाचल. आम्ही बाळाला नाही वाचू शकलो, पण तुमच्या बायको हे सगळे सुखरूप आहेत, पण बाळाला नाही वाचू शकलो आम्ही. सॉरी.
सिस्टर, काय झालं काय होतं? हा, म्हणजे असं कसं काय? म्हणजे तुम्ही तर आम्हाला सांगितलं नाही काय नाही. हा, तुम्ही म्हणले सगळं सुखरूप ऑपरेशन करावं लागेल, पैसे भरा पटकन. आम्ही पैसेही भरलो आणि आम्ही येस तर तुम्ही ही बातमी सांगताय. हा.
हे बघा, ह्यातलं मला काय जास्त विचारू नका. आमचे सर आले ना, सर बाहेर गेले, त्यांना सगळं तुम्ही विचारा. हां, मी काय जास्त सांगू शकत नाही. मला जेवढं सरांनी सांगितले तेवढं सांगितलं, माहिती आहे का? आम्ही खूप प्रयत्न केलं हां, आणि लवकर ऑपरेशन करायला घेतलं म्हणून तर ह्यांची बायको वाचली, नाही तर दोघांच्या जीवाला धोका होता. त्याच्यामुळं बाळ नाही वाचलं, पण ह्यांची बायको वाचली.
महादू, काय झालं का? आ, शांती तर अजून सुदेव पण नसेल आलेला का? शांतीला हे कळालं तर काय म्हणून म्हणून की मी पार्वतीला वाचवायला गेली, तिचं पोट दुखत होतं म्हणून सरी मी प्रयत्न करायला गेली आणि माझ्यावरच संकट आलं. हा, काय झालं का माधू हे? आमचं बाळ राहिलं नाही माधू, आमचं बाळ राहिलं नाही माधू. दादा, दादा, ऐक ऐक, हे बघ, हे बघ, तू तू टेन्शन घेऊ नको. वहिनीला एवढ्या लवकर सांगायला नको. हं? वहिनी आता सुदेव आल्यानंतर त्यांना सांगू की बाळा आहे दुसरीकडे ठेवलंय जरा म्हणून, हं? काचत ठेवलंय काय म्हणून सांगू. हं? त्यांना लगेच सांगायला नको, धक्का बसेल. आणि तू सावर, वहिनीसमोर जाताना असं रडत जाऊ नकोस, वहिनीला कळल. हं? ऐक, तू तू जर असं खचून गेला आणि रडत रडत राहिला तर वहिनीने काय करायचं सांग ना. आ. महादू, शांतीने लय स्वप्न बघितलं होतं का, आमचं बाळ राहिलं नाही महादू. शांतीला कळाल्यावर काय काय विचार करेल का महादू ती? वाईट झालं का, वाईट झालं. दादा, दादा, डोळं पुस. हे बघ, डोळं पुस. मला माहीत आहे की आपल्या घरावर खूप मोठं संकट आलंय, हं? पण हे बघ, आता आपल्याला आपल्याला जायचं वहिनीला भेटायला आणि असं रडू नकोस. वहिनीला कळता कामा नाहीये. हा, वहिनीचं मोठं ऑपरेशन झालंय, लक्षात ठेव. हं? हे बघ, वहिनीला जर तू असं रडलेला दिसला ना, वहिनीला डाऊट येईन. हं? फक्त आहे ना, वहिनी व्यवस्थित होस तर सांगू नकोस. हं? चल आतमध्ये बघू, वहिनीला बघायला जाऊ आपण. हं? डोळं पुस, पुस डोळं. ठीक आहे, बरोबर बोलतोय तू. शांतीला शांतीला ह्यातलं ह्यातलं आत्ताच काय सांगाय नको. लय मोठा धक्का बसेल का शांतीला, माझ्या माझ्या शांतीला लय मोठा धक्का बसेल माहितीये का? लका ज्यावेळेस पोटात होतं त्यावेळेस काय लका स्वप्न बघायची, आपण आपल्या बाळाला असं करायचं, आपल्या बाळासाठी असं करायचं, तसं करायचं, लय स्वप्न बघितलं होतं लका माझ्या शांतीने. सगळं स्वप्नावर पाणी फिरलं लका, सगळं स्वप्नावर पाणी फिरलं. काय करू मी?
चल आपण वहिनीला भेटून येऊ, हं? चल.
माधू लका, शांती शांती किती आरामात झोपली. तिला काहीच माहित नाही लका, तिचं बाळ ह्या जगामध्ये नाहीये म्हणून तिला काहीच माहित नाहीये. उठल्यानंतर म्हणून माझं बाळ, माझं बाळ, पण तिला काय सांगू? तू म्हणतोय खोटं बोलायचं, किती दिवस खोटं बोलणार? तिला कधी ना कधी कळणार. लय मोठा धक्का बसणार लका माझ्या बायकोला, लय मोठा धक्का बसणार महादू, लय मोठा.
दादा, आपण वहिनीच्या रूममध्ये आलोय, हं? इथं रडणं बंद कर, वहिनीला कधी पण जाग येऊ शकते. ऐक जरा.